नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी दत्तात्रय पाटील तळोदे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र सरचिटणीसपदी निवड. अहिल्यानगर प्रतिनिधी रावसाहेब जगताप, कोपरगाव. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय किसान सेल अध्यक्ष दत्तात्रय पाटील तळोदे पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या किसान सभेच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी निवड. ही निवड महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि किसान सभा अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव मानकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली असून ही निवड जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या प्रभावी कार्याची दखल घेऊन झाली आहे. या निवडीबाबत आपला आनंद व्यक्त करताना दत्तात्रय पाटील तळोदे म्हणाले, माझी ही निवड केवळ जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या मार्गदर्शनामुळे शक्य झाली आहे. मीही माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व किसान सभा अध्यक्ष डॉक्टर वसंतराव मानकर व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राजेंद्र आहेर साहेब यांच्या वतीने स्वीकारत असून मला हे मोठे पद मिळवून देणाऱ्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. ते पुढे म्हणाले, मी सदैव शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा देत राहीन. तसेच जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे कार्य व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व किसान सभा अध्यक्ष डॉक्टर वसंतराव मानकर यांच्या नेतृत्वाखालील अधिक गतिमान आणि प्रभावी करण्यासाठी प्रयत्नशील राहीन. या निवडीमुळे नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील फेडरेशन सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. दत्तात्रय पाटील तळोदे, राष्ट्रीय किसान सेल अध्यक्ष, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन, नवीन पद महाराष्ट्र सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किसान सभा. विशेष आभार माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, ॲडव्होकेट डॉक्टर वसंतराव मानकर, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस किसान सभा, माननीय राजेंद्र आहेर, राष्ट्रीय अध्यक्ष, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन, भारत सरकार, नोंदणीकृत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.